सबस्क्राईब करा महानुभाव प्रतिती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय Shri_Krishna. लीळा चरित्राच्या आजच्या ज्ञानसत्रामध्ये आपण एकंदरीत तीन चरित्र पाहणार आहोत, ज्यामध्ये पहिलं चरित्र आहे साधा प्रती मुंडित जोगी प्रशंसा. ज्या जोग्याने मुंडन केलेलं आहे त्या जोग्याची प्रशंसा करतात देव. मग आता ते नेमकं जोगी कोण होता, कोणाची प्रशंसा केली देवाने, हे इत्यंभूत माहिती आपल्याला समोर चरित्रामध्ये मिळणार आहे. दुसरं चरित्र आहे चुना पीटनी उपाध्य अनृत्य निषेधू. चुना पिटण्याच्या प्रसंगावर उपाध्य अनृत्य बोलतात. अनृत्य म्हणजे काय तर खोटं, आणि अशा या खोटं बोलण्याचा निषेध स्वामी इथे करतात. तिसरं चरित्र आहे सारंग पंडिती सोमपर्वी पूजा. सोमपर्व होतं आणि त्या पर्वाच्या दिवशी सारंग पंडितांनी पूजा केलेली आहे स्वामींची. तिन्ही चरित्र अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत. तुम्हाला ह्यामधून बरंच काही शिकायला मिळणार आहे. तरी व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पहा, तरच तुम्हाला तिन्ही चरित्र व्यवस्थित समजतील. नेहमीच्याच प्रमाणे तुम्हाला आजचंही ज्ञानसत्र नक्कीच आवडणार आहे आणि त्यामुळे लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. कालच्या ज्ञानसत्रामध्ये मी तुम्हाला प्रश्न विचारला होता, स्वामींनी भटोबासांच्या आणि वामदेवाच्या प्रसंगावरून काय निरूपण केलं, हा जीव कसा आहे, हा पहिला प्रश्न होता. आणि दुसरा प्रश्न होता, दुधाच्या पक्वान्नाच्या आख्यायिकेमधून आपण काय शिकवण घेतली पाहिजे. तर असे दोन प्रश्न मी कालच्या ज्ञानसत्रामध्ये तुम्हाला विचारले होते. त्या दोन्ही प्रश्नाचं उत्तर काय ते सर्व आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणारच आहोत. कालचं ज्ञानसत्र कोणी पाहिलं नसेल तर त्यांच्यासाठी वर मी आय बटनमध्ये लिंक दिलेली आहे, व्हिडिओ दिलेला आहे. आय बटनवर क्लिक करा आणि तिथे तुम्ही कालचं ज्ञानसत्रही पाहू शकता. तर मग जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो. मी Ishwardas_Mahanubhav सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभाव प्रतिती पंथ या यूट्यूब चॅनलमध्ये. लीळा चरित्राच्या आजच्या ज्ञानसत्रातील लीळा क्रमांक आहे Leelacharitra Uttarardh लीळा क्रमांक 336. साधा प्रती मुंडित जोगी प्रशंसा. साधा इसा प्रती स्वामी मुंडित जोग्याची, म्हणजे ज्यांनी मुंडन केलेलं आहे त्यांची प्रशंसा करतात स्वामी. एकुदी गोसावी यांचे क्षेऊर झाले. एके दिवशी स्वामींचं क्षेऊर झालेलं आहे, स्वामींनी डोकी केलेली आहे.
गोसावी यांसी भीतरीला ओटियावरी आसनासे. स्वामींची डोकी झालेली आहे, क्षौर झालेला आहे आणि स्वामी ओट्यावर आसनस्थ झालेले आहेत, जो ओटा आतमध्ये होता. साधे आली, साधायसा आल्या. गोसावी श्रीचरणा लागली, स्वामींच्या श्रीचरणाला लागलेली आहे साधायसा. गोसावी उघडा श्री मुकुटू होता. स्वामींचं डोकं उघडच होतं. काही जणांना क्षेऊर लक्षात येईल, काही जणांना डोकी केली म्हटल्यानंतर पण लक्षात येईल, परंतु जे एकदमच नवीन आहेत त्यांना कदाचित लक्षात येणार नाही. तर डोकी करणे म्हणजे काय, तर चाटी करणे, टक्कल करणे. तर स्वामींनी इथे डोकी केलेली आहे, चाटी केलेली आहे आणि असे स्वामी उघडं डोकं ठेवून आतमधल्या ओट्यावर बसलेले आहेत. साधाईसा आल्यात, स्वामींना दंडवत केलेला आहे, पाया पडलेली आहे. दारवंडेसी उभी राहिली, दरवाजापाशी जाऊन साधाईसा उभ्या राहिलेल्या आहेत. श्रीमुकुटाकडे पाहो लागली, स्वामींच्या डोक्याकडे पाहत आहे साधाईसा. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात साधे हो ऐसे काही पाही जताये. स्वामी म्हणतात साधे हो, असं काय पाहताय तुम्ही? जी जी वारिके केले ते पाही जताये. साधाईसा पण बोलण्यामध्ये कशा कुशळ होत्या हे आपल्याला दिसते. साधाईसा असं नाही म्हटल्या की देवा मी तुमची टक्कल पाहत आहे, तुमचं डोकं पाहत आहे, तर असं साधाईसा नाही म्हणत. साधाईसा काय म्हणतात की जे वारकानं केलंय ना ते पाहत आहे मी. जी जी गोसावी यांचा श्रीमुकुटू कैसा बरवा मिरवताये. आणि मग साधाईसा म्हणतात की स्वामींचा श्रीमुकुट खूपच सुंदर दिसत आहे. सर्वज्ञ म्हणितले हाती गुढीला निका दिसे, जोगी मुंडीला निका दिसे. स्वामी म्हणतात बाई, ज्यावेळेस हातीला सजवल्या जाते, त्याच्यावर अंबारी वगैरे व्यवस्थित बसवली जाते, त्याची सजावट केली जाते, तो हत्ती चांगला दिसतो. त्याचप्रमाणे जोगी मुंडीला निका दिसे, जोगी जो असतो त्याने मुंडन केल्यानंतर तो निका म्हणजे चांगला दिसतो, सुंदर दिसतो, असं स्वामी म्हणतात. निका म्हणजे काय? चांगला. साधे हो तुम्हा करू, स्वामी म्हणतात साधेसांना तुम्ही पण करा ना आमच्यासारखं मुंडन. नाजी माते कवडे नाही. साधाईसा असं नाही म्हणत की नाही नाही मला नाही चालणार. साधाईसा काय म्हणतात, माझ्याकडे पैसे नाहीत त्यामुळे मी करणार नाही. येथोनी कवडे देई जती. स्वामी म्हणतात लागतातच किती त्याला, एखादा कवडा दिला तर वारी घेऊन करून देतो तुमची डोकी, आम्ही देतो तुम्हाला कवडा एखादा लागला तर. नाजी गोसावी यांचे कवडे घेऊनी कैसे करावे. साधाईसा म्हणतात जी जी स्वामींचे कवडे घेऊन स्वतःची डोकी करणे हे कितपत योग्य आहे हे मला तरी काही पटत नाही. हे मला काही चांगलं वाटत नाही की स्वामींचं घ्यायचं आणि स्वतःची डोकी करून घ्यायची, आणि त्यामुळे मी हे करणार नाही. Uttarardh लीळा क्रमांक 337. चुना पीटणी उपाध्य अनृत्य निक्षेदू. चुना पीटणी, चुना पिटत असताना उपाध्यांना स्वामी अनृत्याचा निषेध करतात की खोटं बोलू नये असं स्वामी सांगतात. एकुदी गोसावी उद्याचा पूजा सुरू झाला. गोसावी यांसी बाहेरीला ओट्यावरी आसन असे. एके दिवशी स्वामींचा सकाळचा पूजावसर झालेला आहे आणि स्वामी बाहेरच्या ओट्यावर आसनस्थ झालेले आहेत. गोसावी मढासी चुना पीटविला. स्वामींनी मढाला चुना पिटायला सांगितलेला होता. उपाध्याते राखण घातले. उपाध्यांना राखण करण्यासाठी तिथं सांगितलं की तुम्ही लक्ष द्या. उपाध्य चुना पिटविता ती, उपाध्य मग चुना पिटवून घेत होते जे कोणी चुना पिटायला माणसं आलेली आहेत. तव गोसावी निरूपण करू लागले. स्वामी निरूपण करायला लागले. उपाध्य दादरीने हुनी उतरले. उपाध्य पायऱ्यांनी उतरले खाली. निरूपण ऐको बैसले. निरूपण ऐकायला बसले. मग सर्वज्ञ म्हणितले बटिका चुना पिटला. मग स्वामी म्हणतात बटिका चुना पिटला का? जी जी. उपाध्य म्हणतात हो जी जी पिटला चुना. ते नावेक उगे होते. थोडे वेळ गप्प बसतात. मग मागुते लागले पिटू. पुन्हा गेले तिथे आणि चुना पिटायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. आणि गोसावी उपाध्याची वास पाहिली. मग स्वामी उपाध्याकडे पाहतात. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात बटिका येत हसताही परिलटिके बोलिजे ना हो. स्वामी म्हणतात बटिका इथे हसत हसतही कधी लटिक म्हणजे खोटं बोलू नये असं स्वामी स्पष्टपणे उपाध्यांना इथे शिक्षा पण करतात. कारण एकदा हसत हसत खोटं बोलायची सवय लागली तर माणूस मग सिरियसली पण खोटं बोलायला लागून जातो. मग मोठ्या मोठ्या काही गोष्टी असतात त्या संदर्भामध्ये पण खोटं बोलतो हा जीव. आणि म्हणून मोजमजेमध्ये पण हसत खेळत पण कधी खोटं बोलायचं नाही. ह्या नियमांचं आपण पालन केलं तर घरातले दुसरे सदस्य पण या नियमाचं पालन करतील. आणि तुम्ही जर असं हसत हसत खोटं बोलायला लागले तर मग घरचे सदस्य जे आहेत ते हसत हसतही खोटं बोलतील आणि मोठ्या मोठ्या कामांमध्ये पण व्यवहारामध्ये पण तुमच्यासोबत खोटं बोलतील. मग तुम्हाला ते काही परवडणार नाही आणि तुम्हाला ते कधीही हानिकारकच ठरणार आहे. तुमचं त्यामध्ये अहितच होणार आहे, हित कधीही होणार नाही. आणि म्हणून स्वामींनी जे इथं सांगितलेलं आहे की हसतही कधी खोटं बोलायचं नाही, ह्या तत्वाचं पालन आपल्याला करायचं आहे. Uttarardh लीळा क्रमांक 338. सारंग पंडिती सोमपर्वी पूजा. सारंग पंडितांनी सोमपर्वाच्या दिवशी पूजा केलेली आहे.
एकू दिसी सोमपर्व झाले, सोमपर्व होतं. सोमपर्व म्हणजे काय, तर चंद्रग्रहण होतं त्या दिवशी. आणि चंद्रग्रहण ज्या दिवशी होतं त्या दिवशीच सारंग पंडितांनी पूजा केलेली आहे. एके दिवशी असं सोमपर्व होतं म्हणजे चंद्रग्रहण होतं. आणि मग सारंग पंडिती अवघेया उपहाराची आयती केली. सारंग पंडितांनी सर्व उपहाराची तयारी केली. पसंबुरी अधिकरुणी खांडिलिया. पसंबुरी म्हणजे कुसंबीर म्हणजेच कोथिंबीर, कोथिंबीर वगैरे सर्व व्यवस्थित सांभाळून घेतलेलं आहे सोबत. मग चंदन उगाळिले, मग चंदन उगाळलं. माळा गुंफिलिया, हार तयार केले फुलांचे. अवघेया लागी एकी एकी माळ, एकू एकू विडा, सर्वांसाठी एक एक माळ तयार केली, एक एक विडा तयार केला. मग चौरंगू घेतला, चौरंग घेतला सोबत. गंगाळ, गंगाळ पण घेतला स्वामींना आंघोळ घालण्यासाठी. लोहे म्हणजे जे काही लोखंडाचे भांडे कुंडे होते त्यांना लागत होते ते सर्व घेतलेले आहेत सोबत. ऐसी आयतीसी गणपती मढा आले, अशी सर्व आयती करून, आयती म्हणजे काय, सर्व तयारी करणे, त्याला आयती असं बोलतात. तर सर्व अशी तयारी केली सारंग पंडितांनी आणि गणपत मढाकडे आलेले आहेत जिथे स्वामी आहेत राहायला. बाईसा हाती अवघे पदार्थ दिधले, बाईसांच्या हातामध्ये सर्व पदार्थ दिले जे काही त्यांनी आणले होते. मग सारंग पंडिती घागरी घेतली, मग सारंग पंडितांनी घागर घेतलेली आहे. पाणी आणले, पाणी आणलं जाऊन त्यांनी. मादने आला गोणी पाणी ठेविले. मादने म्हणजे स्वामींच्या आंघोळीसाठी त्यांनी पाणी ठेवलं. दारी बुरुंगाळी बुरुंगाळी पाणी येताय. दारी म्हणजेच बाहेर, अंगणामध्ये जर पाहिलं तर बारीक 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 पाऊस चालू होता, एकदम बारीक बारीक, त्याला बुरुंगाळी बुरुंगाळी म्हणतात. जसं आपण म्हणतो ना बुरबुर पाऊस चालू आहे, एकदम बारीक पाऊस चालू असतो, तर त्याला बुरुंगाळी असं बोलतात. तर तसा पाऊस चालू होता एकदम बारीक. मोटकी बोंब झाली, नेमकी बोंब झाली. बोंब म्हणजे काय, तर जुन्या काळामध्ये जे काही हलक्या जातीचे लोक असतात त्यांच्या मागे काम असायचं. चंद्रग्रहण लागलं, सूर्यग्रहण लागलं, आणि मग ज्यावेळेस ते ग्रहण समाप्त होते त्यावेळेस हे बोंब उठवायचे की ग्रहण संपलं हो म्हणून प्रत्येकाच्या घरी जायचे, काही मागायचे, त्यांना काही मिळायचं. तर अशी मोटकी बोंब झाली म्हणजे तर असे ते येऊन बोंब करतात आणि काय म्हणतात, तर देदान सुटे ग्रहण किंवा ग्रहण म्हणतात. आता ग्रामीण भाषामध्ये एकदम स्पष्ट उच्चार नसतात ग्रहण वगैरे, तर ग्रहण म्हणतात लोक, जे काही गावांकडे राहणारे लोक आहेत. देदान आणि सुटे ग्रहण म्हणतात, ते ग्रहण शब्दाचा अपभ्रंश करतात आणि ग्रहण करतात त्याला. तर अशा प्रकारे ते बोंब उठली की आता सूर्यग्रहण सुटलेलं आहे किंवा मग चंद्रग्रहण आहे. तर आपण जे चरित्र पाहत आहोत या चरित्रामध्ये तर चंद्रग्रहण आहे. तर देदान सुटे ग्रहण म्हणजेच चंद्रग्रहण संपलेलं आहे, आता तुम्ही आम्हाला दान द्या काहीतरी, तर अशी बोंब चालू केली आहे त्या लोकांनी. आणि सारंग पंडिती गोसावी अशी पडदणी देव आदरिली. आणि सारंग पंडित स्वामींना पडदणी देत होते, एक टॉवेल सदृश्य वस्त्र आंघोळीच्या टायमाला वापरायसाठी. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात पांड्या अजूही पर्व काळू न वर्ते गा. स्वामी म्हणतात पांड्या अजूनही पर्वकाळ वर्तत नाही बरं का, चंद्रग्रहण अजून संपलेलं नाही. जी जी सारंग पंडित म्हणतात ठीक आहे, थांबूया थोडा वेळ. ते मान आले, मान आले म्हणजे काय, तर वेळ संपली चंद्रग्रहणाची, स्वामींनी सांगितलं. मग सर्वज्ञ म्हणितले, मग स्वामी म्हणतात चंद्रग्रहण संपलं की लगेच स्वामी म्हणतात पांड्या आता पर्वकाळू वर्तत असे का. स्वामी म्हणतात पांड्या आता चंद्रग्रहण संपलेलं आहे, आता पर्वकाळ चालू झालेला आहे. मग सारंग पंडिती गोसावी अशी पडदणी दिधली. मग सारंग पंडितांनी स्वामींना पडदणी दिलेली आहे. मग बोडनवावीचे सोंडीवरी चौरंगू घालोनी मादरे झाले. बोडनवावी जी होती त्याच्या सोंडीवर चौरंग घातलेला आहे आणि त्यावर स्वामींची मादने झालेली आहेत, म्हणजे स्वामींची आंघोळ झालेली आहे. मग भक्तजनी आणिके पाणीये आंघोळी केलिया. मग भक्तजनांनी आणिक पाणीये आंघोळी केलिया म्हणजे दुसऱ्या पाण्याने मग भक्तजनांनी आंघोळ केली. मग चौरंगावरी बरवे आसन रचिले. मग स्वामींना बसण्यासाठी चौरंगावर छानपैकी आसन रचलं. गोसावी आसन झाले, स्वामींना तिथे आसन झालेलं आहे. गोसावी आसी आसन झाले, त्या आसनावर स्वामी बसले. मग चंदनाचा आडा रेखिला. मग स्वामींना चंदनाचा आडा लावण्यात आलेला आहे. आडा म्हणजे काय, तर आडवी पट्टी अशी स्वामींच्या कपाळावर लावलेली आहे चंदनाची. गोसावी आंसी बरवी पूजा केली. स्वामींच्या ठिकाणी चांगली पूजा केलेली आहे सारंग पंडितांनी. धूपारती झाली, धूपारती झाली. मंगळारती झाली, मंगळारती पण झाली. विडा झाला, स्वामींनी विडा घेतला. तव उमाईसा निद्रा आली होती, उमाईसांना इकडे झोप आली होती. तव चेओ आला, आणि नंतर तिला जाग आली. ती रडो लागली आणि उमाईसा लागली रडायला. माते उठवाची ना, मला का बरं उठवलं नाही. सारंग पंडिती म्हणितले, सारंग पंडित म्हणतात तुम्ही उठाची नाका. सारंग पंडित म्हणतात तुमचं काम होतं उठायचं, तुम्ही का उठला नाहीत. तुम्ही काय येथे निद्रा कराविया आली ती, तुम्ही काय इथे झोपण्यासाठी आलात का? स्वामींचा जर अवसर नाही पाहायचा तर काय इथं येऊन झोपायचं का, याच्यासाठी आलात का तुम्ही? मग सर्वज्ञ म्हणितले, मग स्वामी म्हणतात ही उमायसा म्हणजे भटोबासांची बहीण हा अर्थ नाही इथे. ही उमायसा जी आहे ही वेगळी आहे, ही आहे सारंग पंडितांची पत्नी. तर सारंग पंडित त्यांच्याच पत्नीला म्हणत आहेत तुझं उठायचं काम होतं, तू का इथे झोपायला आलेली आहेस का? मग सर्वज्ञ म्हणितले, मग स्वामी म्हणतात पांड्या वोहरी काई गा रुसली. स्वामी म्हणतात पांड्या वोहरी काय तुमची रुसली का? वोहरी म्हणजे काय पत्नी. जी जी ये का रुसता ती. सारंग पंडित म्हणतात हिला काय झालं रुसायला?
एकाई येथ निद्रा करावी आली जी. हे का इथे निद्रा करायला आली होती का, झोप घेण्यासाठी आली होती का? स्वामींचा पूजावसर पाहावा, जागी राहावं, हे दिलं सोडून आणि कुठे जाऊन झोपी गेली काय माहिती. आणि आता रडत बसली की मला अवसर नाही पाहायला मिळाला, मला अवसर नाही पाहायला मिळाला. आता रडून काय फायदा, अवसर होऊन गेला. अवसरा चुकली म्हणता ती, आणि मी अवसराला चुकलेली आहे असं उमाईसा म्हणत आहे, असं सारंग पंडित स्वामींना सर्व सविस्तर सांगतात. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात बाई या. स्वामी उमाईसांना म्हणतात बाई या इकडे. आली, उमाईसा आली. मग सर्वज्ञ म्हणितले, मग स्वामी म्हणतात बाई ऐसी उर्मी उपजोने दिजे की. स्वामी म्हणतात बाई एवढी उर्मी उत्पन्नच होऊ देऊ नये, एवढी झोपेची जी उर्मी आहे की झोप तुम्हाला आवरताच येत नाही, एवढी उर्मी उत्पन्नच होऊ द्यायची नाही झोपेची. दुपारी जर थोडीशी झोप आली तर अर्धा घंटा झोपून घ्यायचं. हे अशी उर्मी काय कामाची. उपजली उर्मी समीजे, जर तुम्हाला झोप येतच असेल तर थोडीशी झोप घ्यावी दुपारीच, मग म्हणजे संध्याकाळी अशी झोप येणार नाही अवसराच्या वेळेला. ना तरी आपल्या येथची असणे गोमटे अंतरे, नाहीतर मग असं होऊन जाते बघा, एवढं मोठं गोमटा अंतरलं तुमच्याकडून, एवढा मोठा अवसर तुमच्याकडून अंतरलेला आहे. सर्वज्ञ म्हणितले बाई यासी माळ ओपा. स्वामी बाईसांना म्हणतात बाई यांना माळ द्या बरं. मग बाईसी माळ ओपिली, मग बाईसांनी माळ ओपिली म्हणजे दिली माळ उमाईसाला. मग ती गोसाव्यांचा श्रीकंठी माळ घातली, आणि मग उमाईसांनी स्वामींच्या गळ्यामध्ये माळ घातलेली आहे. विडा ओळगवीला, विडा ओळगवलेला आहे स्वामींच्या ठिकाणी उमाईसांनी. मग बाईसी उपहारू निफजविला, मग बाईसांनी उपहार तयार केला. गोसावियांसी ताट झाले, स्वामींना ताट तयार करण्यात आले जेवणासाठी. भक्तजना ठाये झाले, भक्तजनांना पण ताट तयार करण्यात आले. ठाय झाले म्हणजे काय, त्यांना मग पत्रवाळ्या वाढल्या असतील, त्याच्यावर जेवायला दिलं. किंवा मग भक्तजनांनी त्यांचे त्यांचे जे काही पात्र असतील त्यांच्याकडे ते घेऊन आले आणि त्याच्यामध्ये त्यांनी जेवणाचे जे काही पदार्थ होते ते घेतलेले आहेत. गोसावियांसी आरोगण झाली, स्वामींची आरोगणा झाली. गुळा झाला, विडा झाला, गुळा झाला स्वामींचा, स्वामींनी विडा घेतला. मग सारंग पंडित तेथची निजेले, खूप रात्र झाली होती आणि सारंग पंडित मग तिथेच झोपी जातात. मग गोसावियांसी उदयाचा पूजावसर झाला, मग स्वामींचा सकाळचा पूजावसर झालेला आहे. सकाळी सकाळी देव उठले, नेहमीप्रमाणे जो पूजावसर व्हायचा तो पूजावसर स्वामींचा झालेला आहे. बाईसांनी तो नित्यनेमाचा प्रातःकाळचा पूजावसर केलेला आहे. तो पाहिला, तो पूजावसर सारंग पंडितांनी पाहिला. मग अवघी बिढारा गेली, मग सर्वजण बिढाराला गेलेले आहेत.
तर अशा प्रकारे हे तीन चरित्र आपण पाहिले. हे जे शेवटचं चरित्र आहे सारंग पंडिती सोमपर्वी पूजा, तर पाठभेदानुसार एक वेगळी लीळा आलेली आहे, म्हणजे त्यामध्ये थोडीशी वेगळी माहिती दिलेली आहे. ती माहिती काय आहे नेमकी? स्वामींचं आसन कुठे झालं, स्वामींनी स्नान कुठे केलं, कशी आंघोळ घालण्यात आली स्वामींना, वेगळ्या पाठामध्ये एक वेगळी लीळा आलेली आहे. तर ते पण आपण पाठ पाहणार आहोत. तो पाठ खाली तळटीपेमध्ये दिलेला आहे. एकी वासना, एकी वासना म्हणजे काय? एका महानुभावांच्या मते वेगळी लीळा घडलेली आहे. कशी लीळा घडली? सारंग पंडिती बोडन बावी बरवी धूतली. जी बोडन बावी होती, मी ह्यापूर्वी पण सांगितलेलं आहे तुम्हाला बोडन बावी म्हणजे काय. जिथे स्वामी राहत होते त्या ठिकाणचं छतावरचं पाणी जे आहे ते पाणी सर्व खाली यायचं आणि एक खाली हौद केलेला होता मोठा, त्या हौदामध्ये ते सर्व पाणी साचायचं. म्हणजे वॉटर हार्वेस्टिंग किती जबरदस्त होती जुन्या काळामध्ये, पण लक्षात असू द्या. आता आपल्याला सरकार सांगत आहे वॉटर हार्वेस्टिंग करा, जल पुनर्भरण करा, पावसाचं पाणी साठवून ठेवा, वाचवा. मोठ्या मोठ्या शहरांमध्ये छताचं पाणी सरळ खाली बोरवेलमध्ये सोडतात, पाण्याची पातळी जमिनीची वाढावी म्हणून. तर इथे बघा, ही जी बोडनबावी म्हणजे काय, तर 800 वर्षापूर्वी जे वॉटर हार्वेस्टिंग होती त्याचाच एक प्रकार आहे. तर काय होतं बघा, जे काही स्वामी ज्या ठिकाणी म्हणजे गणपत मठामध्ये राहत होते त्या गणपत मठाच्या छताचं पाणी जे आहे ते सर्व एका बाजूने त्या बोडनबावीमध्ये पडत होतं. म्हणजे एक मोठा हौद होता, त्या हौदाच्या भोवताल कठडं केलेलं होतं, माणसं आतमध्ये पडू नये, लेकरं आतमध्ये पडू नये म्हणून. आणि एका बाजूने प्रवेशद्वार होतं त्याला आणि त्यामध्ये पाणी साचून असायचं आणि त्याला बोडनवावी असं म्हणतात. तुम्ही विचार करा, 800 वर्षापूर्वी भरपूर पावसाळा असायचा. 800 वर्ष सोडून द्या, 30-40 वर्षापूर्वी जरी पाहिलं आपण, जे जुने दर्शक आहेत, वयस्कर दर्शक आहेत आपल्या चॅनलवरचे, त्यांना माहिती असेल की 30-40 वर्षापूर्वी किती जबरदस्त पाऊस असायचा, खूप पाऊस पडायचा, प्रदूषण कमी होतं, पाऊस भरपूर पडायचा. तर तुम्ही विचार करा 800 वर्षापूर्वी किती पाऊस पडत असेल. तर त्या काळात पण पाऊस जास्त असतानाही वॉटर हार्वेस्टिंग लोक करायचे, म्हणजे पाणी वाया जाऊ नये, पाण्याचं व्यवस्थित व्यवस्थापन व्हावं. कारण पाणी हे एक निसर्गाची अनमोल अशी देण आहे आणि त्या अनमोल अशा देणचं आपण व्यवस्थित संगोपन केलं पाहिजे आणि म्हणून ते अशी बोडनबावीसारखे हौद, वॉटर हार्वेस्टिंग त्या काळातही असायचंच, हे आपल्याला या बोडनबावी या शब्दावरून लक्षात येते. तर पाठभेदानुसार काय म्हणतात चरित्रकार? सारंग पंडितांनी बोडनबावी बरवी धुतली, सर्वी बोडनबावी चांगली धुतली, स्वच्छ केली. परिवा धोत्र दाटिले, तिथे एक परिवा होता त्यामध्ये धोत्र दाटून ठेवलं. मग गोसावी असी बोडनबावी अंतु आसन झाले. मग स्वामी बोडनबावीमध्ये बसलेले आहेत, खाली जाऊन हौदामध्ये बसलेत स्वच्छ हौद केल्यानंतर. आणि ह्यापूर्वी आपण जे चरित्र पाहिलं त्या चरित्रामध्ये काय आलं की बोडनबावीच्या सोंडेवर चौरंग घातला आणि तिथे स्वामींना आंघोळ झालेली आहे. हे आपण पाठभेदानुसार पाहिलं. आणि दुसरा पाठ काय म्हणतो की सारंग पंडितांनी बोडनबावी धुतली आणि त्या बोडनबावीच्या आतमध्ये स्वामींना आसन झालेलं आहे. सारंग पंडिती श्रीमुकुटू चोखणी लाविली. सारंग पंडितांनी स्वामींच्या श्रीमुकुटाला चोखणी लावलेली आहे, म्हणजे शिकाकाईचं पेस्ट म्हणू शकता तुम्ही किंवा पावडर म्हणू शकता. पावडर म्हणण्यापेक्षा चोखणी म्हटलं की शिकाकाईची आपल्याला पेस्टच म्हणावी लागेल. मग बाईसे गाडू ढाळी ती शिकाकाई लावलेली आहे डोक्याला स्वामींच्या आणि व्यवस्थित डोकं स्वामींचं स्वच्छ केलेलं आहे. आणि मग बाईसांनी वरी गाढू ढाळी ती, गाढू म्हणजे काय तर गडवा, गडवा म्हणजे काय तर तांब्या, आणि त्या तांब्याने ढाळी ती म्हणजे काय तर पाणी टाकायचे. गंगाळामधून तांब्यावर पाणी घ्यायचे आणि स्वामींच्या श्रीमुकुटावर टाकायचे. सारंग पंडिती श्रीमुकुटीची सेवा करीती. सारंग पंडित स्वामींच्या श्रीमुकुटाची सेवा करायचे. सेवा म्हणजे काय तर चोळायचे श्रीमुकुट, कारण शिकाकाई लावलेली आहे, स्वच्छ डोकं झालं पाहिजे, निघून गेली पाहिजे शिकाकाई पूर्ण. अपार गाडू ढाळी ती, भरपूर पाणी टाकत आहेत बाईसा स्वामींच्या श्रीमुकुटावर. अवघी बोडनवावी भरली, बोडनवावी जवळजवळ भरायला आली. मग गोसावी वस्त्रे वेढली, मग स्वामी बाहेर निघतात, चांगले वस्त्र प्रावरण करतात. मग आधी सारंग पंडिती आंघोळी केली, मग सारंग पंडितांनी अगोदर आंघोळ केली. पाठी उमाईसी केली, मग अवघा भक्तजनी. सारंग पंडितांची आंघोळ झाली की मग उमाईसांनी आंघोळ केली त्यांच्या पत्नीने, आणि नंतर मग सर्व भक्तजनांनी तिथे आंघोळ केलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे पाठभेदानुसार जे काही चरित्र आलेलं आहे तेही तुम्हाला मी व्यवस्थित सांगितलेलं आहे आणि अशी अपेक्षा आहे की तुम्हाला तिन्ही चरित्र व्यवस्थित समजले असतील. आणि अजूनही तुम्ही जर या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कारण ही Leelacharitra रूपी ज्ञानाची गंगा जी आहे ते प्रत्येकाच्या घरी गेली पाहिजे आणि याचं दायित्व मी सुज्ञ अशा या चॅनेलवरील दर्शकांवर सोपवत आहे. तरी सर्वांनी तुमच्याकडे जे काही व्हॉट्सॲप ग्रुप आहेत पंथीय, जे काही फेसबुक पेज आहेत पंथीय, फेसबुक ग्रुप असतील काही पंथीय, त्यावर हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल आणि या ज्ञानापासून ते वंचित राहणार नाहीत. आजच्या ज्ञानसत्रातील प्रश्न आहे, उमाईसा का रडत होत्या? तर आता पाहूयात आपण कालच्या ज्ञानसत्रातील प्रश्न, त्याचं उत्तर. कालच्या ज्ञानसत्रामध्ये मी तुम्हाला प्रश्न विचारला होता, स्वामींनी भटोबासांच्या आणि वामदेवाच्या प्रसंगावरून काय निरूपण केलं आणि हा जीव कसा आहे, हा पहिला प्रश्न होता. दुसरा प्रश्न होता, दुधाच्या पक्वान्नाच्या आख्यायिकेमधून आपण काय शिकवण घेतली पाहिजे, हा दुसरा प्रश्न होता. तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे, स्वामी भटोबासांना म्हणतात की जीव हा दोषदर्शी आहे. तुम्ही चांगलं किती करत आहात ह्याकडे कोणी लक्ष देणार नाहीत, परंतु तुमच्याकडून एक वाईट गोष्ट घडली तर सर्व लोक तुम्हालाच बोलतील. चांगलं किती केलं ह्याकडे कोणी लक्ष देणार नाही, परंतु तुमच्याकडून एक गोष्ट वाईट घडली की बस संपला विषय, सर्व लोक तुमच्याच मागे लागणार. तर असा हा जीव दोषदर्शी आहे. गुण या जीवाला दिसणार नाही दुसऱ्याच्या ठिकाणचे, दोष मात्र नक्की दिसतील. किंबहुना असे काही लोक असतात की ते फक्त दोष पाहण्याचाच प्रयत्न करतात की अरे याचं इथं चुकलं, अरे त्याचं तिथं चुकलं, अरे त्याचं तिथं चुकलं, अरे त्याचं तिथं चुकलं, परंतु त्याने काहीतरी करण्याचा प्रयत्न केला त्या व्यक्तीने आणि करण्यामध्ये त्याचं काहीतरी चुकलं, परंतु तुझं आयुष्य तर लोकांचं चुका काढण्यामध्ये जात आहे, तू काय करत आहेस जीवनामध्ये हे तर लक्ष दे. तर त्यामुळे अशा लोकांकडे लक्ष द्यायचं नसते आपण, जे लोक दुसऱ्यांचे दोष पाहत बसतात, कारण जीव हा दोषदर्शी आहे. आपण आपलं जे साध्य ठरवलेलं आहे त्या साध्याकडे आपण आपली वाटचाल अविरतपणे ठेवली पाहिजे, हे फक्त लक्षात असू द्या. आणि दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे, पक्वान्नाच्या आख्यायिकेमधून आपण काय शिकवण घेतली पाहिजे, तर आपण कोण्याही गोष्टीमध्ये आतताईपणा नाही करायचा. आतताईपणामध्ये कोण्याही प्रकारचा निर्णय आपण घ्यायचा नाही. घाई गडबडीमध्ये आतताईपणामध्ये घेतलेले निर्णय कधीही अहितकारकच ठरतात आणि म्हणून सदसत विवेक बुद्धीने आपल्याला सर्व निर्णय घ्यायचे आहेत, चांगला सारासार विचार करून, हे आपण शिकवण घेतली पाहिजे. नाहीतर त्या प्रसंगावर आपण पाहिलं, दूध पक्वान्नाच्या प्रसंगावर अक्षरशः त्या शिष्याचा संसार उद्ध्वस्त होत होता. असा तो गुरु होता कोण? वामदेव. तर सावध राहा, म्हणजे अशा गोष्टी तुमच्या जीवनामध्ये घडणार नाहीत, असे प्रसंग येणार नाहीत. प्रसंग जरी आले तरी विवेक बुद्धीने विचार करून मग निर्णय घ्या, म्हणजे त्या संकटातून तुम्ही बाहेर पडू शकता. आणि घाई गडबडीमध्ये जर विचार केले तर वाटोळं होऊन जाणार तुमचं. तर मग भेटूया उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही नवीन चरित्रासह, ज्यामध्ये उमाईचे रोट आरोगण हे चरित्र आपण उद्या पाहणार आहोत. देमाईसाची श्रमनिवृत्ती करवणे हेही चरित्र आपण उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये पाहणार आहोत. तर असे हे दोन ज्ञानवर्धक चरित्र तुम्हाला उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये ऐकायला मिळणार आहेत. आणि तुम्हाला असं वाटत असेल उद्याचं ज्ञानसत्र तुमच्याकडून सुटू नये तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे उद्याचं ज्ञानसत्र तुमच्याकडून सुटणार नाही. तर मग भेटूया उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही नवीन चरित्रासह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय Shri_Krishna. दंडवत हो.